शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपले आले सत्तावीस अठ्ठावीस जूनला लावलेलं आहे, ल मेला लागण झालेले. आता उगवाय थोडं थोडं लागलं आहे, पण आमच्याकडं हा डोंगराळ भाग असल्या कारणानं आम्हाला भर लगेच द्यायला लागते, कारण एकदा पाऊस चालू झाला की परत भर देता येत नाही. या कारणास्तव आम्ही लगेच भर देतो. तर आपण आता सध्या काय केलेलं आहे, भरीच्या टायमिंगला खतं हे आपलं तीस गुंठ रान आहे, आमची छोटी छोटी वावर आहेत, खालीवर आहे, ते तीस गुंठ क्षेत्र आहे. तर आपण काय केलेलं आहे, निंबोळी पेंड दोन, बारा बत्तीस एक, दहा स दहा चाळीस दहा एक, मायक्रोन्यूटनची एक बॅग आणि करंजी पेंड एक, अशा पद्धतीनं आपण सगळं मिक्स करून आलेचे भर दिलेले, खत टाकलेलं आहे आणि आता भरीचं सध्या काम चालू आहे. तर भर सरासरी एक दोन इंचच भर पडली पाहिजे सुरुवातीला, कारण जास्त भर पडली तर उगवायला थोडं ताप देतं, त्यासाठी आम्ही एक दोन इंचचं भर दिलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं अशा नाले वगैरे पडायला सुरुवात झालेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाव दावा, म्हणजे नवीन येणाऱ्या माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचेल. आपण ह्याच्यानंतरनं कशा पद्धतीनं नियोजन करणार आहे हे पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपण हे आलेची आता हे बेडवर ही खालचीसुद्धा माती शक्य झाली कोणाला तर ही जर वर टाकली तरी चालेल, आम्हाला तर शक्य होणार नाही, बाकीचे पण काम आहे, त्यामुळं आम्ही आता ह्या वेळेला काही खालची माती वर टाकणार नाही. तर ही माहिती आपण हे सर्व झाल्यानंतरनं ड्रीप चालू करणार आहे, पाच सहा सात तास पाणी सोडणार आहे, किंवा पाऊस जर पडलाच आज उद्या तर आम्ही अश हे ह्याच्यावर गोल पंधरा मिली आणि ग्राउंड अप राऊंड अप एक सरासरी शंभर मिली अशा पद्धतीने प्र पद्धतीनं आम्ही ह्याच्यावर फवारणी करणार आहे. फवारणी केल्यामुळं त्याचा फायदा काय होतो की येणाऱ्या इथनं पुढचं तण हे तण मेलं जातं आणि तण मेल्या म्हणजे उगवत नाही, यामुळं आपली सरासरी एक ते दोन बांगलणी वाचतात. ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा.